नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार चोवीसची येवला बाजार समितीतील कांदा आवका बघू शकता. तर मग मित्रांनो, आज दोन ते अडीचच लाईन आवक आहे बघू शकता आणि लाल कांदाही सुरू झाला आहे. तर मी साहित्यज पाटील आपल्याला दररोज येवला कांदा बाजार होय दाखवत असतो. त्यासाठी आपल्या Royal Baliraja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक व इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करत चला, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांदा बाजार होय कळत जातील. तर चला मग बघू आजपासून काय भाव होते.
मी चालू वर्षी देवळा ॲग्रोचं मुलकन बियाणं वापरल्यामुळे मी त्याच्यात समाधानी आहे. त्याच्यात कलर, साईज, पत्ती एकदम व्यवस्थितरित्या चांगल्या पद्धतीने असल्यामुळे मी समाधानी आहे.
हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, मीडियम साईज बघू शकता आणि थोडं फिकट कलर माल आहे, एक साईज आहे सगळा. काय भाव झाला काका?
सत्तावन्न सव्वीस आंतरवेली.
कुठला कांदा आहे? आंतरवेलीचा माल आहे, पाच हजार सातशे सव्वीस रुपये माल गेला आहे, बघू शकता. पावती आहे या ठिकाणी लोकर. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, फिकट कलर आहे आणि एक साईज माल आहे. काय भाव गेला दादा?
चार हजार.
कुठला कांदा आहे?
लई.
लईचा माल आहे, चार हजार आठशे पंच्याहत्तर रुपये हा कांदा गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, मोठ्या साईजचा कांदा आहे आणि एक साईज सगळा कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव झाला मामा?
सत्तावन्न.
कुठला कांदा आहे?
धामणगाव.
धामणगावचा माल आहे, सत्तावनशे रुपये गेला आहे, पाच हजार सातशे रुपये बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, याला कलर एकच नंबर आहे आणि एक साईज मध्ये माल आहे. काय भाव झाला दादा?
अठ्ठावन्न एकोणसाठ.
कुठला कांदा आहे?
अठ्ठावन्न. सताळीचा.
सकाळीचा माल आहे, अठ्ठावनशे एकोणसाठ रुपये गेला हा माल बघू शकता. पावती आहे.
अठ्ठावनशे पंच्याण्णव.
हा बघू शकता, चोपडा माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, चोपडा आहे सगळा. काय भाव गेला काका?
चोवीसशे किती बाय? चोवीसशे ऐंशी.
कुठला कांदा आहे?
निमगाव बघ.
निमगाववरचा माल आहे, चोवीसशे ऐंशी रुपये चोपडा गेला आहे, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, याला कलर चांगला आहे आणि एक साईज माल आहे. काय भाव झाला काका?
सत्तावनशे छप्पन रुपये.
कुठला कांदा आहे?
पिंपळगाव जलाल.
पिंपळगाव जलालचा माल आहे, पाच हजार सातशे छप्पन रुपये हा माल गेला आहे, बघू शकता. सत्तावनशे छप्पन्न पावती आहे. हा बघू शकता, भुरकट कलर माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज आहे, भुरकट कलर माल आहे. काय भाव झाला दादा? कुठला कांदा आहे? सावरगावचा माल आहे, चोपनशे ऐंशी रुपये गेला, बघू शकता माल पाच हजार चारशे ऐंशी पावती आहे. हा बघू शकता, हा बघू शकता, नवीन कांदा आहे, लाल कांदा बघू शकता, एक साईज माल आहे सगळा.
ठीक आहे, एवढे निघले म्हणा.
काय भाव झाला काका?
बत्तीस ऐंशी.
कुठला कांदा आहे?
पांजरवाडी.
पांजरवाडीचा माल आहे, बत्तीसशे ऐंशी रुपये गेला, बघू शकता लाल कांदा.
ए चल, कोणी भरायला?
पावती आहे.
हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, फिकट कलर आहे, मीडियम साईज माल आहे. काय भाव झाला बाबा?
पुढं.
कुठला कांदा आहे?
वडगाव.
वडगावचा माल आहे. पाच हजार चारशे रुपये गेलाय, बघू शकता, चोपन्नशे रुपये पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज आहे आणि फिकट कलर माल आहे. काय भाव झाला दादा?
त्रेपन्न एकावन्न.
कुठला कांदा आहे?
सातारी.
सातारीचा माल आहे. तीन एक्कावन्न गेला, पाच हजार तीनशे एक्कावन्न रुपये पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे, फिकट कलर बघू शकता, मीडियम साईज माल आहे. काय भाव झाला काका?
तू आज भेटला हो मला.
काय भाव झाला?
बावनशे किती? हा एक.
कुठला कांदा आहे?
निमगाव, निमगाव.
निमगावचा माल आहे. बावनशे एक रुपये गेला, बघू शकता, पाच हजार दोनशे एक रुपये पावती आहे.